नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. एका आयताकार शेतीची परिमिती तीनशे अठ्ठावन्न मीटर असून लांबी एकशे बारा मीटर आहे, तर रुंदी किती? आपल्याला दिलेलं काय काय बघा, परिमिती आहे तीनशे अठ्ठावन्न मीटर, ठीक आहे, आणि लांबी आहे आपल्याला एकशे बारा मीटर, ठीक आहे, आणि काढायची आपल्याला रुंदी म्हणजेच ब्रेड, ठीक आहे. तर आता परिमिती, परिमितीचं सूत्र आपल्याला माहिती आहे, आपण काल या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की आयताची परिमिती म्हणजे दोन आणि कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. मग किमती आपण यामध्ये टाकूया. लांबी आहे एकशे बारा आणि रुंदी आपल्याला काढायची, परिमिती आहे तीनशे अठ्ठावन्न. हे झालं आपलं समीकरण तयार. मग आता तीनशे अठ्ठावन्न बरोबर हे सोडून घ्या, दोन गुणिला एकशे बारा म्हणजे दोनशे चोवीस, हे झाले दोनशे चोवीस अधिक दोन बी. आता हे जे दोनशे चोवीस आहेत हे अधिक मध्ये आहेत, हे डाव्या बाजूला गेल्यानंतर वजा होतील, म्हणजे तीनशे अठ्ठावन्न वजा दोनशे चोवीस बरोबर दोन बी. चला मग आठ वजा चार चार, पाच वजा दोन तीन आणि तीन वजा दोन एक, मग एकशे चौतीस बरोबर दोन बी. आता बी ची किंमत काढायची, हे दोन गुणाकारामध्ये आहेत तर उजव्या बाजूला गेल्यानंतर ते जातील भागाकारामध्ये, म्हणजे बी बरोबर आपल्याला असं मिळेल एकशे चौतीस भागीला दोन, ठीक आहे. तर बे सखम बारा आणि बे साती चौदा, म्हणजे आपल्याला रुंदी किती मिळाली सदुसष्ट मीटर. बघूया पुढील गणित. एका आयताकार शेतीची परिमिती चारशे आठ मीटर असून तिची रुंदी आहे चौऱ्याऐंशी मीटर, तर लांबी काढायची. सूत्र आपलं तेच आहे, दोन गुणिला कंसामध्ये लांबी अधिक रुंदी, ठीक आहे, आणि परिमिती दिलेली आहे चारशे आठ, ठीक आहे. आता यावेळेस आपण कंसामध्ये न टाकता चला एकदा किमती टाकून घेऊया. दोन गुणाकारामध्ये लांबी आपल्याला काढायची, रुंदी दिलेली आहे चौऱ्याऐंशी बरोबर चारशे आठ. आपण या गुणाकाराला गुणाकारामध्ये असलेले जे दोन आहेत हे उजव्या बाजूला गेल्यानंतर चारशे आठला जातील भागाकारामध्ये, असा सुद्धा सोडवता येते. म्हणजे एल अधिक चौऱ्याऐंशी बरोबर चारशे आठ गुणाकारामधले येतील इकडे भागाकारामध्ये, म्हणजेच लांबी अधिक चौऱ्याऐंशी बरोबर. आता चारशे आठला जर दोन्ही भाग दिला तर भागाकार येतो दोनशे चारचा, ठीक, आणि हे जे अधिक म्हणजे चौऱ्याऐंशी ते उजव्या बाजूला जाऊन वजा होतील दोनशे चार वजा चौऱ्याऐंशी म्हणजेच एकशे वीस मीटर.
बघूया तिसरं गणित. एका आयताकार बागेचे क्षेत्रफळ नऊशे बावन्न वर्ग मीटर किंवा चौरस मीटर आहे. बागेची रुंदी आहे अठ्ठावीस मीटर, तर लांबी काढायची. आता आयताकार बागेचे क्षेत्रफळ, मग आयताचे क्षेत्रफळ काय? आयताचे क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिले रुंदी. आता क्षेत्रफळ आपल्याला दिलेले नऊशे बावन्न, क्षेत्रफळ आहे नऊशे बावन्न. त्यानंतर लांबी काढायची आपल्याला, ठीक आहे, लांबी आपल्याला माहित नाही आणि रुंदी आहे अठ्ठावीस. मग इथे गुणाकारामध्ये असलेले अठ्ठावीस हे नऊशे बावन्नला भागाकारामध्ये जातील. नऊशे बावन्न छेद अठ्ठावीस बरोबर एल. आता तुम्ही याचा भागाकार करून घ्या. भागाकार येतो चौतीस मीटर, म्हणजे लांबी आली चौतीस मीटर. एका आयताचे क्षेत्रफळ दोन हजार बावन्न वर्ग मीटर वर्ग सेंटीमीटर असून लांबी सत्तावन्न आहे, तर रुंदी किती? आता बघा, आयताचे क्षेत्रफळ आपण आताच बघितलं की लांबी गुणिला रुंदी आहे आणि इथे क्षेत्रफळ आहे दोन हजार बावन्न. मग दिलेलं आहे लांबी सत्तावन्न आहे, रुंदी आपल्याला काढायची आहे. गुणाकारामध्ये असलेले सत्तावन्न उजव्या बाजूला जाऊन भागाकारामध्ये जातील, म्हणजे दोन हजार बावन्न भागाकारामध्ये सत्तावन्न. भागाकार केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळेल छत्तीस आणि रुंदी आहे सेंटीमीटर. त्यानंतर बघूया पाचवं गणित. एका आयताचे क्षेत्रफळ दोनशे पंचवीस दशांश बारा वर्ग सेंटीमीटर असून लांबी सोळा दशांश आठ सेंटीमीटर आहे, तर रुंदी किती? आयताचे क्षेत्रफळ आहे, ठीक आहे. आता क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिले रुंदी आणि क्षेत्रफळ दिलेलं आहे दोनशे पंचवीस दशांश बारा, लांबी गुणिले रुंदी, लांबी किती आहे सोळा दशांश आठ, रुंदी आपल्याला काढायची. बघा आता हे दोनशे पंचवीस दशांश बाराला याच्या भागाकारामध्ये जातील सोळा दशांश आठ, दोनशे पंचवीस दशांश बारा छेद सोळा दशांश आठ. आता इथे दशांश काढून एकशे अडुसष्टने भाग द्या, भाग दिल्यानंतर आपल्याला उत्तर मिळेल तेरा दशांश चार सेंटीमीटर. बघूया सहावं गणित. एका चौरसाकार क्षेताचे क्षेत्रफळ पाचशे एकोणतीस वर्ग मीटर असून बाजूची लांबी किती? आता इथं चौरस आलं, मग चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग, ठीक आहे. बघा चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा काय असेल, वर्ग असेल. मग जर आपण वर्गमुळात क्षेत्रफळाला टाकलं, ठीक आहे, म्हणजे वर्गमुळात पाचशे एकोणतीस, तर इकडे होईल बाजू. बाजूला वर्गमुळात टाकल्यानंतर वर्ग आणि वर्गमूळ हे कॅन्सल होऊन जाईल. बघा, हे वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल होईल, इथे राहील बाजू. मग पाचशे एकोणतीसचा वर्गमूळ किती, तेवीस, तर बाजू येणार आपल्याकडे तेवीस मीटर. एका चौरसाकार क्षेत्राचे क्षेत्रफळ एक हजार चोवीस वर्ग मीटर आहे, तर परिमिती किती? बघा, आता सुरुवातीला आपल्याला परिमिती काढण्यासाठी बघा, आता परिमिती म्हणजे चार गुणिला बाजू, चौरसाची परिमिती चार गुणिला बाजू हे सूत्र आहे, पण आपल्याला बाजू माहित नाही, बाजू माहिती नाही पण क्षेत्रफळ माहिती नाही. क्षेत्रफळ वर्ग मीटर याचा वर्गमूळ काढून घ्या. एक हजार चोवीसचा वर्गमूळ येतो बत्तीस. ठीक आहे, मग आपल्याला बाजू जर मिळाली तर मग या सूत्रामध्ये टाकून द्या चार गुणिला बत्तीस म्हणजेच एकशे अठ्ठावीस मीटर. किंवा आपण मूळ अवयव पाडून सुद्धा याचे एक हजार चोवीसचे मूळ अवयव पाडून सुद्धा आपल्याला वर्गमूळ काढता येते. आता हे एक हजार चोवीस समसंख्या आहे, पहिली मूळ संख्या दोन आहे, दोन्ही भाग दिला तर भाग बसतो पाचशे बाराचा, पाचशे बारा समसंख्या आहे, परत दोन्ही भाग द्या, भाग दोनशे छप्पनचा जाईल, दोनशे छप्पन समसंख्या आहे, परत दोन्ही भाग द्या, भाग येतो एकशे अठ्ठावीसचा, एकशे अठ्ठावीस समसंख्या आहे, परत दोन्ही भाग द्या, भाग बसतो चौसष्टचा, चौसष्टला दोन्ही भाग द्या, भाग बत्तीसचा बसेल, बत्तीसला दोन्ही भाग दिल्यानंतर सोळा, सोळाला दोन्ही भाग द्या आठ, आठला दोन्ही भाग दिला तर चार, चारला दोन्ही भाग द्या दोन आणि खाली दोनला दोन्ही भाग द्या एक. आता इथे बघा, हे दोन आणि हे दोन ही एक जोडी, तर या दोन पैकी एक दोन घ्या, त्यानंतर या जोडीपैकी एक दोन, परत ही एक जोडी गुणाकारामध्ये एक दोन घ्या, या जोडीपैकी एक दोन आणि यामध्ये एक, यांचा गुणाकार करा. आता दोन गुणिला दोन चार, चार गुणिला दोन आठ, आठ गुणिला दोन सोळा आणि सोळा गुणिला दोन बत्तीस. या प्रकारे सुद्धा आपण वर्ग वर्गमूळ काढू शकतो. धन्यवाद.